बुरा ना मानो holi है, आज होळी आहे, रंगकर्मींची धुळवड आहे आणि या रंगकर्मींमध्ये आत्ता सध्या आजकाल खूपच धुळवड करतोय तो म्हणजे संतोष जुवेकर. आपण बुरा ना मानो holi आहे, आपण अगदीच फेअर बोलूया, पॉझिटिव्ह बोलूया. काय आज रंगकर्मींची धुळवड, गेले कित्येक वर्षामध्ये धुळवड नव्हती, आपण एकत्र जमत नव्हतो काही कारणामुळे, कोरोनाचं कारण असेल तेव्हा दुष्काळाच्या कारणामुळे. पण आज जेव्हा आपण परत एकदा एकमेकांना भेटतो तेव्हा जो चेहऱ्यावरचा आपलं जे काही वेगळेपणा, हा रंग, तर तुला कसं वाटते ही धुळवड?
खरा रंग, खरा रंग. अरे खूप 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 मस्त वाटतंय. म्हणजे म्हणलं ना, आज कितने दिनों के बाद गली में आज चांद निकला, <laughs> तसं बऱ्याच गॅप नंतर आज आम्ही सगळे एकत्र भेटलोय रंगोत्सव साजरा करण्याकरता. खूप आनंद आहे.
मराठी माणूस तुझ्यासाठी खूपच म्हणजे अभिमान आणि मित्र म्हणून पण मला तुझा खूप अभिमान वाटतो की तू हे वर्ष खूप छान चाललंय, ह्याच्या आधीचे सुद्धा कामं तुझी खूप चांगली होत होती. chhaava या सिनेमामुळे तू जो काही अंतर्बाह्य बदललेला आहेस, म्हणजे भूमिकेमुळे सुद्धा आणि एक माणूस म्हणून सुद्धा, तुझ्यातला बदल तुला काय जाणवला?
नाही अजून खूप वेळ आहे, पण प्रयत्न करतोय काही गोष्टींना आपल्यापासून ज्या गरजेच्या नाही आहेत त्यांना लांब ठेवायचं आहे आणि ज्या मला हव्या आहेत, ज्या हव्याव्याशा वाटतात, ज्या माझ्या कुठल्या अडचणीच्या काळात माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात, त्या व्यक्तींना, त्या गोष्टींना मी माझ्याजवळ ठेवण्याचा प्रयत्न करतोय.
पण संतोष, बुरा ना मानो holi आहे, आपण जे म्हणत असतो की नेहमी आपण जे काय असतं ते होळीमध्ये टाकून देतो, जे काही चुकीचं असतं, वाईट असतं. तुझ्या एका वक्तव्याने सगळ्या लोकांना काहीतरी बोलायला संधी मिळाली, एक कॉन्ट्रोवर्सी झाली आणि त्याच्यामुळे, पण मला असं एक मित्र म्हणून तुला विचारायचं आहे की तुला नेमकं काय म्हणायचं होतं त्याच्यामधनं, की तुला काही वेगळं म्हणायचं होतं आणि ते वेगळं पोचवलं गेलं?
मी सांगू, मी तेव्हाही म्हणालो, मला खरं तर या विषयावर आता मला बोलायचं नाही आहे, पण मला ना परत तर बोलते, अरे काय सारवा सारव करतो, आला मोठा सांगायला, शहाणपणा शिकवायला. पण खरं सांगू, कदाचित माझ्यातल्या कलाकारावर ना माझ्या आतला जो संतोष जुवेकर आहे ना, ज्याचा एक आस्था आहे, एक आपुलकी आहे आपल्या महाराजांबद्दल, कारण तो कादंबरी मी वाचली आहे, ती कादंबरी वाचली आहे किंवा मी बऱ्याच गोष्टी, ते कनेक्शन आहे, त्यामुळे कदाचित तो काय म्हणतात, तो झाला असेल इम्पॅक्ट माझ्यावर. पण पुन्हा खरंच सांगतो, मी त्या जी गोष्ट लोकांपर्यंत पोचली आहे ना, त्यापेक्षा जी पोचली नाही ना ती मला सांगायची आहे. कारण
मग तेच तर ऐकायचं आहे आम्हाला.
तो राग तर फक्त त्या कॅरेक्टरचा होता, कारण अक्षय खन्नाचा मी तेवढाच फॅन आहे. तन्मयतेने इतकं सुंदर त्या माणसाने काम केलं ना की त्याचा राग यावा. तुला माहिती आहे, लहानपणी आपली आजी किंवा आई एखादा विलन, म्हणजे निळू मामा असतील, निळू फुले असतील किंवा ज्यांनी कोणी विलन, त्यांना शिव्या द्यायचे, आला हा नालायक, हा नालायक. तर त्या कॅरेक्टरसाठी होतं, त्या माणसाची ती पावती होती. पुरुष नाटकात नाना पाटेकरांना प्रयोग चालू असताना चप्पल फेकून मारली होती एका बाईनी आणि नानांनी ती चप्पल दिली नाही परत, ते म्हणाले की माझी पावती आहे, माझा अवॉर्ड आहे. सो मला वाटतं जर मला अक्षय खन्नाचं त्यावेळेला समजा वाटलं असेल तर ती त्याच्या कामाची पावती आहे, कारण त्यांनी तेवढं 100% देऊन तेवढं तो उभा केला औरंगजेब.
पण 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 मला कॉन्ट्रोवर्सी करायची नाहीये, मला एक मित्र म्हणून तुला प्रश्न विचारायचा आहे की तुला नंतर असं जाणवलं का की हे बोलायची गरज होती, मला नकोच बोलायला पाहिजे होतं?
हां, हो हो हो, कारण मला असं वाटतं मी बोललो ते चुकीचं नाही बोललो, कारण मी चुकीच्या अर्थाने घेतलं गेलं, याकरता मला रिग्रेट होतं मी का बोललो. कारण माझं म्हणणं जे काय आहे ना ते लोकांनी खूप वेगळ्या अर्थाने घेतलंय. सो I don't know, कारण आपण प्रत्येकाचे विचार नाही ना बदलू शकत. आपण एखाद्याला मारणारा हात थांबवू शकतो, बोलणारा तोंड नाही थांबवू शकत. त्यामुळे जेव्हा कळेल तेव्हा कळेल.
पण जेव्हा हे सगळं घडत असताना लक्ष्मण उतेकर असतील किंवा तू विजू बरोबर असतोस जास्त, कुशल बरोबर असतोस, ही सगळी मित्रमंडळी तुला काय म्हणत होती?
मला सगळ्यांनी खूप सपोर्ट केलाय. मी विजूचा फोन आला होता, कुशलनी फोन केला होता, आम्ही डायरेक्ट फोन कॉन्फरन्सवर माझ्याशी तिघही बोलले होते. आणि अभिजितने तर एक खूप छानसं मे बी त्याची एक रिप्लाय खूप सुंदर लिहिली.
हो, लिहिली पोस्ट.
आणि मी खरंच सांगतो, ज्या ज्या लोकांनी मला सपोर्ट केलाय, ज्या ज्या लोकांनी मला समजून घेतलं ना, त्यांना खरंच खूप मनापासून I love you.
Viju आत्ता आहे समोर आणि विजू हा प्रकर्षाने बोलणारा आणि नेहमी मुद्द्यांवरती बोलणारा एक रंगकर्मी आहे. मी रंगकर्मी याच्यासाठी म्हणतो कारण की आपण तिथून पहिली सुरुवात करत असतो. बुरा ना मानो holi आहे, कॉन्ट्रोवर्सी असं नाही, पण ॲज अ मित्र म्हणून तुला तेव्हा काय काय वाटत होतं? म्हणजे तू त्याच्याशी बोलत होतास, तू त्याला काय सांगत होतास?
मला लोकांसाठी असं होत होतं की बुरी न मनाव holi आहे, कारण त्यांनी साधारणतः होळीला शिव्या देण्याची प्रथा आहे खूप आधीपासून.
शिमगा
तर त्यांनी तो शिमगा एक महिना आधी सुरू केला संतोषच्या नावाने. आणि मला तेव्हा असं वाटत होतं की संतोष त्याला जे वाटत होतं ते उत्कटपणे बोलतो, तो हातचं ठेवून किंवा मोजून मापून तोलून असं बोलत नाही. त्यामुळे त्याला त्या क्षणी जे वाटलं तो ते बोलला. आणि अभिजितने लिहिलेल्या पोस्टप्रमाणे माझं काय म्हणणं आहे, बरं तुम्ही करून दाखवा, संतोषने जे केलं ते तुम्ही करून दाखवा, आणि संतोषने काय करायला पाहिजे हे सांगणारे तुम्ही कोण? त्याला आहेत काय करावं सांगणारे, त्याचे मित्र आहेत, इतर स्नेही आहेत, त्याच्या घरी आहेत, आई बाबा आहेत, सगळे आहेत. तुम्ही नका शिकू शहाणपण जे त्याला ओळखतात.
जे मला ओळखतात.
तर पण ठीक आहे, त्यांनी एक महिना आधी धुळवड साजरी केली. पण मी असं म्हणतो, हा ना प्रत्येक ॲक्टरच्या किंवा कलाकाराच्या करिअरचा भाग बनत चाललाय हळूहळू. सोशल मीडियावरचं ट्रोलिंग, माझं असं म्हणणं आहे, बदनामीचाही नाम तो हुआ. तर हिंदीतल्या काही ज्यांनी ते ट्रोल्स बघितले असतील, जे मीम्स बघितले असतील, त्यांना कळलं असेल, अरे संतोष जुवेकर वो वही है ना, वो स्ट्रगलर झाला मी आता वो. त्यामुळे मजा आहे. मी म्हणतो की हा क्षण सुद्धा संतोषने एन्जॉय केला, आम्ही एन्जॉय केला, आम्ही त्याच्यासोबत होतो. बाबाने जेव्हा लिहिलं, मला पाठवलं, मी म्हटलं हे उत्तम लिहिलंय, आम्ही सगळ्यांनी ते शेअर केलं आणि आम्ही त्याच्यासोबत होतो, आहोत आणि राहू.
पण विजू, मला आता वेगळा पॉझिटिव्ह प्रश्न असा विचारायचा आहे. काय होतं ना की आपण एकमेकांसोबत असतो, नेहमी सुखदुःख सांगत असतो. अशा वेळेला जेव्हा आपला मित्र एक मोठं काम करून येतो, प्रशंसा होते त्या कामाची, मनात काय काय सुरू असतं? म्हणजे तो स्ट्रगलचा पिरियड आठवत असतो, म्हणजे तुम्ही बसलेले आहात, बरेच दिवस काम नाही आहे आणि अनेक गोष्टी, या गप्पा परत परत होत असतात आणि काय सांगत असता तुम्ही एकमेकांना परत परत?
मला असं आठवतंय की ज्यावेळेला chhaava सिनेमाचं ह्याचं शूट सुरू झालं त्याच्यापासून प्रत्येक दिवसाचा इतिवृत्तांत BTS जसे आपण दाखवतो तसा आम्ही प्रत्यक्ष म्हणजे गेल्या वर्षी 25 जुलैची अख्खी रात्र मला आठवत आहे की त्यावेळेला त्यांचं शूट चालू होतं, मग घोडा कसा, मग त्याने ट्रेनिंग कसं घेतलं, मग तो पडला कसा, मग तो घसरत कसा गेला, मग तो ॲक्शन मधला सिक्वेन्स कसा होता, हे सगळं आम्ही अनुभवत होतो. आणि म्हणजे एक आपण झाड कसं मोठं होताना पाहत असतो तसं एका मोठ्या सिनेमाचा भाग होताना अगदी रोपट्यापासून आम्ही पाहत होतो संतोषला. आणि तो किती डेडिकेशनने त्या पूर्ण प्रोजेक्टमध्ये, कलाकारांच्या बाबतीत काही वेळेला असं होतं की काही वेळेला कलाकार इतके स्वतःला अलिप्त ठेवतात त्यापासून, पण ह्याने मला आठवतं गेले 1-1.5 वर्ष तो पूर्णपणे त्या कॅरेक्टरमध्ये होता. मला त्याचं कौतुक यासाठी वाटतं की तो काही छाव्या म्हणजे संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा रोल करत नव्हता, पण तो जो रोल करत होता त्यासाठी त्याला 100% द्यायचं होतं. आणि हे गेले 1-1.5 वर्ष नंतर नंतर तर एकदा आम्ही असंही म्हटलंय की ज्यावेळेला आम्ही कधी कधी आधीच होळी धुळवड साजरी करतो ना रात्री, तर त्यावेळेला आम्ही असंही म्हटलं की संतोष हे आम्ही 3दा ऐकलंय, तर तो इतका आत घुसले असायचा की मग त्याला प्रत्येक क्षण प्रत्येक गोष्ट सेटवरची याच्यावरून कळतं की तो किती पर्सेंट देत होता त्या रोलसाठी. खरं तर ठीक आहे, मग वन ऑफ the role असं म्हणून टाळू शकलं असतं, पण नाही, त्याचं त्याच्या कामावर प्रेम आहे हे दिसतं त्यात.
तुझं तुझ्या का मला याला हे ह्याच्या आधी एक बोलायचं आहे की मी तुमच्याबरोबर इतक्या गप्पा मारतो, ऑन रेकॉर्ड मारतो, ऑफ रेकॉर्ड मारतो, आज पहिल्यांदा ना मला इतका आनंद झाला ना की विजूच्या प्रत्येक संपूर्ण बोलण्यामध्ये कुठेही मस्करी नव्हती, कुठेही भंकसपणा नव्हता आणि ते मनापासून होतं आणि ते मनापासून दिसलं, कारण तुझं डेडिकेशन त्याच्यामध्ये दिसत होतं म्हणून ते त्याच्याकडनं आलं.
एक सांगायचं
बाकीची भंकस तर होतच असते, आपण करतच असतो, पण नंतर हे सगळं ऐकल्यानंतर हे सगळं मागचं यायला लागतं, आठवायला लागतं की अरे अरे हे मी खरंच यांना एवढ्या वेळा सांगितलंय का, मी एवढ्या वेळा यांना त्रास दिलाय का? हे सगळं मनात येत राहतं की हो, हे मी यांना एवढ्या वेळा सांगितलं असेल, एवढ्या वेळा ह्यांना सतत सतत हे बोलत असेल, पण ह्याचं समाधान पण आहे.
नाही, मी खरं सांगू ना, अरे म्हणजे विजू किंवा कुशल, अरे संत्या सांगितलंस, अरे संत्या हे दाखवलंस, पण मला ना त्याचं काही वाट, मला दाखवायचंय परत, मला सांगायचंय. आणि ना मी खरंच सांगतो, मी आजही प्रत्येक वेळेला सांगतो, मी ना स्वतःला खरंच खूप नशीबवान समजतो. आणि याचं मला माहीत नाही कोणाला असेल नसेल, पण मला स्वतःला खूप कौतुक आहे या गोष्टीचं की मी छत्रपती संभाजी महाराजांच्या सिनेमा छावाचा एक भाग आहे. मी नेहमी सांगतो की हा सिनेमा नाही आहे माझ्यासाठी, माझ्यासाठी हे छत्रपती संभाजी महाराजांचं आम्ही एक देऊळ बांधलं आहे, त्यातल्या भिंतीतली एक छोटीशी वीट आहे. आणि मी तुला खरं एक सांगू महत्त्वाचं, आमचे दिग्दर्शक लक्ष्मण सर, तुला सांगू, एखादा ॲक्टर,
ऐक ना, मगासपर्यंत मी ना संतोषने जे मला बोलायला सांगितलेलं ते बोलून झालंय माझं, आता मी होळी खेळायला जाऊ?
तुझा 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 तुझा
thank you, घरी पाठवतो, जीपे करतो, जीपे.
पण लक्ष्मण सरांचं एक वाक्य मला आजही आठवतंय. सरांनी जसं vicky kaushal ला सांगितलं होतं ना, सर त्या आमच्या अष्टप्रधान जे होतं अष्टक, प्रत्येक मावळ्याला, प्रत्येक सरदाराला सरांनी एकच सांगितलं होतं, मला केवळ महाराज नाही, मला प्रत्येक मावळा वाघ आणि सिंहासारखा दिसला पाहिजे. सो म्हटलं एक दिग्दर्शक ही ऊर्जा देतो ना, ती जास्त महत्वाची असते.
धन्यवाद, तू आमच्याशी बोललास, मन मोकळेपणाने बोललास. आणि या अशा कॉन्ट्रोवर्सी होत असतील, होत राहतील, पण एक मित्रत्व आणि तुझ्या कामाबद्दल नेहमीच एक आदर आहे आणि तो नेहमीच तसा राहील. तर बुरा ना मानो holi है.
बुरा ना मानो holi है. Love you all.
चलो, धन्यवाद.